डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित महिला आघाडीचा, वंचित महिला आघाडीचा.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
झालं का?
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील कामगार आयुक्त या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघत आहात वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार यांच्या नेतृत्वाखाली यांनी या ठिकाणी आंदोलन केलेले आहे, धरणे आंदोलन. आणि त्यांचे काही काही मागण्या आहेत, जे काही कामगारावर अन्याय अत्याचार होतोय, अन्याय होतोय, त्या बाबतीत या ठिकाणी आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. बऱ्याच महिला या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया की कशासाठी आंदोलन केलेलं, काय काय समस्या होती, कशासाठी आपण आंदोलन केलं.
सर्वांना सविनय जय भीम. खडकी रेल्वे माल धक्का मजदूर टोळी या सर्व दलित कामगारांना, 40 कामगारांना येथील कामगार आयुक्तामध्ये कार्यरत असलेले अधिकारी यांनी हेतुस पुरस्कर जातीय द्वेष मनात ठेवून म्हणायला गेलं तरी काय हरकत नाही, यांना गेली 2 वर्ष कामावरून काढून टाकलं होतं विनाकारण आणि खोटे त्यांच्यावर गुन्हे दाखल करून, खंडणीचे वगैरे गुन्हे दाखल करून त्यांना काढून टाकलं होतं कामावरून. हा संघर्ष गेली 2 वर्ष सुरू होता. वारंवार वंचित बहुजन माथाडीच्या वतीने यांना निवेदनं देण्यात आले. गेली 7-8 महिन्यापासून आम्ही निवेदनं देत होतो. त्या निवेदनांना ह्या जातीवादी अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं नाही. शेवटी आम्हाला या दलित कामगारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागलं आणि आज सांगायला आनंद होतो की वंचित बहुजन माथाडीच्या या संघर्षाला आज खरोखर न्याय मिळालेला आहे आणि आज आमचा विजय झालेला आहे. 40 दलित कामगारांना या आज कामावर रुजू करून घेतो असं लेखी आश्वासन आम्हाला मिळालेलं आहे. अशा कामगारांच्या न्याय हक्कासाठी वारंवार आम्ही लढत झटत असतो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सर्व जाती धर्मातील दब्या कुचल्या घटकांना न्याय देण्याचं काम वंचित बहुजन माथाडीच्या वतीने आम्ही रात्रंदिवस करत आहोत आणि आजच्या या लढ्याला सर्व वंचित बहुजन माथाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या कष्टाला आणि कामगाराच्या कष्टाला खऱ्या अर्थाने आज यश आलेलं आहे आणि आज आपल्याला न्याय मिळाला आहे. तरी सर्व कामगारांचे आणि माथाडी वंचित बहुजन माथाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून मी आभार मानतो आणि जय भीम.
काय नाव तुमचं?
जय भीम. माझं नाव पप्पू भिवा खरात, खडकी माल धक्क्यामध्ये मुकदम आहे 2004पासनं.
ताई आणि तुम्ही कांबळे मॅडम इकडे या, इकडे या ना तुम्ही.
आमची समस्या अशी होती की जुनी टोळी असताना नवीन टोळी दिली गेली आणि आमचं काम हिरावून घेतलं.
माने साहेब,
उच्चवर्णीय टोळी देण्यात आली तिथं आणि आम्हाला एक मागासवर्गीय म्हणून असं समजलं जातं आणि तिथं धरलं जातं. आम्हाला काम द्यायना काय नाही. आम्हाला सांगतात की जड स्वरूपाची कामं ही तुम्ही करायची, म्हणजे 14-66 टोळींनी, आणि जी हलक्या स्वरूपाची कामं आहेत ती त्या उच्चवर्णीय टोळींनी करायची, असा हा पायंदा चालू होता. आणि सर्वात पहिलं काम हे खडकी माल धक्क्यामध्ये आलं तेव्हा 14-66 टोळींनीच केलेलं आहे आणि तिथं दुसरी टोळी भरती करून आमच्या खोट्या खंडणीच्या केसेस टाकून आम्हाला बाहेर ठेवण्यात आलं. ही सत्य परिस्थिती आहे.
किती कामगार आहे टोटल?
आज तसे बघायला गेलं तर आमचे 40 कामगार आहेत, नोंदीत 15 कामगार आहेत आणि आता प्रोसेसिंगला चालू आहेत बाकीचे काम.
आणि मग तुम्ही किती कोणाकोणाकडे याची दाद मागितली रेल्वेमध्ये, त्यांनी काय सांगितलं?
रेल्वेनी सांगितलं की तुम्ही तुमच्याच लेवलवर बघा आणि आम्ही आमच्या लेवलवर गेलो तर आम्ही जे पहिले होतो त्यांच्या संगती आम्ही चर्चा केली, पण त्यांनी काय त्यांच्याच पदाधिकाऱ्यांची पोरं असल्यामुळं आम्हाला काय न्याय मिळालेला नाही तिथं. म्हणून आम्ही वंचिततर्फे आलो आणि जाहीर आमचं काम होण्यात विशाल भाऊकडे गेलो आम्ही आणि इथं आमचं काम झालं. आज आम्हाला कमीत कमी 1.5 वर्षांनी न्याय मिळाला की आता त्यांनी लेखी आश्वासन देतो म्हणलेत.
तुम्हाला काय काय त्रास तिथं सहन करावा लागत होता?
लय त्रास सहन केला सर. जवळजवळ 1.5 वर्ष आम्हाला बाहेर ठेवलं आणि आमच्यावर खंडणीची केस टाकली, पण त्याच्या अगोदर 56 लाख रुपयाचं आम्ही काम केलं आहे. त्या 56 लाख रुपयाचा एक रुपयाही आम्हाला दिलेला नाही. बाकीचे सर्व पैसे माथाडी बोर्डातच आहेत किंवा ते तिथं मिळून त्या सगळ्यांनी वाटून बी खाल्ले असतील, पण सत्य परिस्थिती आमच्याकडे आहे की आम्ही तिथं काम केलेलं आहे. जवळजवळ 60-70 रॅक काढलेले आहेत, तिथं काम केलेलं आहे, पण आम्हाला माथाडी बोर्ड पगारच द्याय नाही. ते म्हणतात हे कामच तुमचं नाही. असं कसं काम नाही?
याच्यामध्ये महिला किती सहभागी आहे कामगार?
महिला दोन महिला आहेत तिथं, म्हणजे झाडू बिडू काढायला ह्याला लागतात.
हां, त्यांना पण त्रास देतात का?
हा, तिथं बी त्रास होतोच त्यांना. त्यांना बी घरात बसून असाच मानसिक छळ चालू आहे त्यांचा.
मग आता तुम्ही आंदोलन केलेलं आहे, कामगार आयुक्तांनी काय सांगितलं?
हा,
कामगार आयुक्तांनी काय सांगितलं तुम्हाला?
आता पोळ साहेब भेटले, त्यांनी सांगितलं, त्यांच्याशी चर्चा केली, ते म्हणले एक आठवड्यात तुमचा प्रश्न मार्गी लावू, लेखी स्वरूपात सांगितलं त्यांनी.
आणि आम्ही मते साहेबांकडे जात होतो वारंवार, तर मते साहेब आम्हाला, चोबे, मते, शिर्के साहेब यांनी आम्हाला दादच दिली नाही. आज आम्हाला वंचितमुळं सगळं भेटलं असं.
तुमच्या मागण्या मान्य केल्यात का? तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यात का?
नाही, आता सध्या तर आम्हाला कामावर रुजू करतो. हो, आश्वासन दिले त्यांनी.
लेखी दिलंय का?
लेखी भेटलं भाऊ एक.
मीटिंग लावली. जय भीम. मी विशाल कसबे, माथाडी अध्यक्ष, पुणे शहर वंचित बहुजन आघाडी. आज 1.5 महिन्याखाली आम्ही पत्र दिलं होतं, पत्रव्यवहार केला होता. त्यांनी आम्हाला बोलले होते मीटिंग लावू. मीटिंग आतापर्यंत लावली नाही 1.5 महिन्यानंतर. आणि आम्ही आंदोलनचं पत्र पोलीस स्टेशनला दिलं, तर त्याच्यानंतर त्यांनी मला मेसेज टाकला की मीटिंग लावतो म्हणून. काय तर मग आम्ही बोललो आता काय मीटिंग लावू नका, 2 वर्ष गेले, वापिस 1.5 महिना आम्ही तुमच्यासाठी घालवला, वाट पाहिली, तरी त्यांनी म्हणजे मीटिंग लावली. तर आम्ही 8 तारखेला आंदोलन ठेवलं आणि 11 तारखेला मीटिंग लावली त्यांनी. तर आम्ही बोललो आता मीटिंग करायची नाही, काय ती आमच्या कामगारांना न्याय द्यायचा काय, म्हणून आम्ही आज आंदोलन केलं. मोहिते साहेबांच्या नेतृत्वात आज आम्ही आंदोलन केलं आणि आज पवळ साहेबांना भेटलो. पवळ साहेबांनी सांगितलं की एक हप्त्याचा टाईम देतो, तिथं जी टोळी आहे ती काम करते, तर त्याच्यातलं अर्धं काम ह्यांना द्यावं असं पवळ साहेबांनी सांगितलं. हां, आणि
तुम्हाला त्यांच्या अटी सगळ्या मान्य आहे का?
आम्हाला अजून अटी मान्य नाहीत. आम्हाला एक हप्त्याचा टाईम दिलेला आहे. लेखी बेकी म्हणजे त्यांनीच लेखी लिहिलेलं आहे काय, आणि आमची मीटिंग लावलेली 11 तारखेला त्यांनी. आता त्या 11 तारखेच्या मीटिंगमध्ये काय होईल ते आम्ही तुम्हाला सगळं कळवू. ताई दे.
आज जे या कामगारांचे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्यासाठी वंचित बहुजन माथाडी कामगार जनरल युनियन यांच्या वतीने आंदोलन करण्यासाठी वंचित बहुजन महिला आघाडी, युवक आघाडी, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी इथं उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या पदाधिकारी पण या कामगारांना न्याय देण्यासाठी उपस्थित आहेत. आम्ही कामगार आयुक्तांना आताच भेट करून आलो. जसं विशाल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे एक आठवड्याची त्यांनी मुदत दिलेली आहे. एक आठवड्यामध्ये ते या कामगारांचे जे हे असतील, मुख्य असतील त्यांची मीटिंग ते घेणार आहेत, यामध्ये चौकशी करणार आहेत. त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत त्यांच्या त्या चोबे साहेबांना आणि मते साहेबांना. तर त्यांनी ह्या सर्व चौकशी करून त्याचा रिपोर्ट त्यांच्याकडे जाईल. तो रिपोर्ट गेल्यानंतर ते सर्व काम यांच्याकडेच सोपवलं जाईल, कारण हे रजिस्टर असे कामगार आहेत, ते रजिस्टर आहेत, त्यांचे नोंदी आहेत, त्यामुळं त्यांच्या 20 वर्षापासूनच्या तिथं नोंदी आहेत. परंतु काही हे मनुवादी गुंड म्हणायला हरकत नाही, हे बिचाऱ्या कामगारांचं तोंडातला घास घेऊन स्वतःच्या लेकराबाळांच्या तोंडात घालतात ते, तर ही एक अतिशय चुकीची आणि ही लाजिरवाणी गोष्ट आहे. खरं तर असं हे गरीब लोकांवरती अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे आणि या गरीब लोकांना किंवा वंचित घटकांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी तर समर्थ आहेच, परंतु या लोकांनी थोडासा माणुसकीचा विचार करून या लोकांनी या कामगारांना खऱ्या अर्थाने त्यांचं हक्काचं काम हे दिलंच पाहिजे. जर त्यांनी इथून पुढे हे काम जर त्यांना नाही दिलं तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहोत, असा मी इशारा या माध्यमाच्या थ्रू देऊ इच्छिते.
गेल्या काही महिन्यांपासून खडकी येथील टोळी क्रमांक 1466 हे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या युनियनकडे आले. त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आमच्यावरती 2 ते 2.5 वर्षांपासून फार मोठा अन्याय होत आहे. ते ज्या ठिकाणी पूर्वी काम करत होते खडकी रेल्वे माल धक्का या ठिकाणी त्यांना तडकाफडकी त्यांची अशी कामावरून काढून टाकले. त्यांनी केलेल्या कामाचा कोणत्या प्रकारचा मोबदला त्यांना या ठिकाणी देण्यात आला नाही. तर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने आम्ही माथाडी महामंडळ असेल, कामगार आयुक्त असेल या ठिकाणी पत्रव्यवहार करण्यास सुरुवात केली. त्या ठिकाणी आम्ही कामगार आयुक्त कार्यालय यांच्या इकडे आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आम्हाला एक पत्र मिळालं की 11 तारखेला तुमची या ठिकाणी बैठक लावण्यात आलेली आहे. परंतु आम्ही त्याच्यावरती विश्वास न ठेवता, कारण की रस्त्यावरचं आंदोलन हे जेव्हा आपण करतो तेव्हा प्रशासनामध्ये एक धडकी निर्माण होते. ते धडकी आम्ही भरवण्यासाठी या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या ठिकाणी कामगार आयुक्त यांनी आम्हाला वरती बोलून घेतलं व पोळ साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की एका आठवड्याभरामध्ये आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावू. त्यांनी त्या संदर्भातल्या ज्या सूचना आहेत त्या माथाडी महामंडळाच्या जे काही अधिकारी आहेत संबंधित ते त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना त्या सूचना दिल्या. एक आठवड्यामध्ये म्हणजे तुमचे प्रश्न आम्ही मार्गी लावू असं आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिले. परंतु आम्ही आश्वासनावरती म्हणजे समाधानी आहोत असे नाही, कारण की आम्ही पाहिलं की या ठिकाणी पुणे शहरामध्ये जो आमच्या बहुजन समाजातला दलित वर्गातला जो वर्ग आहे, जो श्रमिक आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे, त्यांना हळूहळू इथली व्यवस्था, मनुवादी व्यवस्था असेल, इथलं राज्य सरकार असेल आणि इथलं प्रशासन असेल, हे हळूहळू त्याच्या रोजगारापासून कामापासून वंचित ठेवण्याचं काम हे त्यांनी या ठिकाणी सुरुवात केली आहे. मुळात हे भाजप सरकारने त्यांच्या जे प्रशासनामधून जे त्यांना मनुवादी व्यवस्था हवी ती त्यांनी लादायचं काम या ठिकाणी सुरुवात केली आहे. जसं आपण पाहिलं की पुणे शहरामध्ये देखील SRAचा प्रश्न या ठिकाणी मोठा आहे. SRAचा प्रश्न म्हणजे पुणे शहरामधल्या ज्या मोक्याच्या जागी, ज्या झोपडपट्ट्या, ज्या वस्त्या जिकडे बहुजन समाज मोठ्या प्रमाणात राहतो त्या वस्त्यांमधून देखील बहुजन समाज दलित वर्गाला त्या ठिकाणी बाहेर काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि शहरामधील देखील खडकी हा जो भाग आहे तो पुणे शहरातला मध्यवर्ती आणि महत्त्वपूर्ण मानला जाणारा भाग आहे. या ठिकाणी काम करत असताना या सर्व टोळीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्या ठिकाणी काढून टाकलं व ज्या संबंधित तिथली जे अधिकारी असेल, कर्मचारी असतील, त्यांच्या नातेवाईकांमधले त्या ठिकाणी कर्मचारी त्या ठिकाणी कामाला त्यांनी ठेवलेले दिसून येतात. आणि विशेषतः हे सर्व उच्चवर्णीय आहेत आणि जे काढलेले कामगार आहेत, जे 15 ते 40 कामगार आहेत, नोंदणीकृत 15 आहे आणि सगळे मिळून 40 जे कामगार आहेत, अशांना बाजूला ठेवण्याचं काम यांनी केलेलं आहे. विशेषतः हे मागासवर्गीय समाजातले आहेत, यांचा हातावरती पोट आहे. हे जेव्हा काम करतील तेव्हा त्यांचं कुटुंब या ठिकाणी त्यांचा उदरनिर्वाह हा चालवत असतो. पण या ठिकाणी 2 ते 2.5 वर्षापासून हे घरी आहे. अशा आता आमची या ठिकाणी अशी मागणी राहिली आहे की हे ज्या पूर्वी ज्या ठिकाणी काम करत होते त्याच ठिकाणी त्यांना काम मिळालं पाहिजे. आणि या सर्व घटनांमध्ये जे कोणी अधिकारी कर्मचारी यांना जाणून बुजून आणि त्यांच्यावरती द्वेष भावनेने त्यांच्यावरती त्यांना घरी बसवले, त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे, अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनच्या वतीने मागणी आहे. आणि सर्वांना मी या ठिकाणी आश्वासित करतो की या ठिकाणी जर आम्हाला न्याय मिळाला नाही, या कामगारांना जर न्याय मिळाला नाही, तर वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन वंचित स्टाईलमध्ये या कामगार आयुक्ताला उत्तर देईल, असे ठिकाणी या ठिकाणी मी जाहीर करतो. जय भीम.